नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये.
आठ दिवसाआधी आपण Adama या औषधाची फवारणी केली होती उडीद मुंगावर आणि सोयाबीनवर. प्रत्येक पंपा पंचेचाळीस म्हणजे पंचवीस एम एल मिली टाकला होता. तर बघा, तुम्हाला दाखवतो. बघा, आठ दिवसाखाली आपण फवारणी केली होती Adama या औषधाची. हे बघा सोयाबीन कसं झालेलं आहे. हे बघा मित्रांनो, पूर्ण पिवळी जात होती सोयाबीन, तर हिरवीगार झालेली आहे. आणि जवळपास आठच दिवस होत आहे. ही पतली पतली सोयाबीन आहे आमची बघा. तर काही सोयाबीनला फुलं पण लागण्यास चालू केली. पांढऱ्या फुलाचं सोयाबीन आहे आमचं. पूर्ण अशी हिरवीगार झालेली आहे बघ. Adama हे औषध नाही का पंचवीस मिली पर लिटर टाकायचं, म्हणजे एका पंपात पंचवीस मिली टाकू इच्छितो आपण. सोयाबीन अशी पूर्ण हिरवीगार झालेली आहे आणि फुलं चालू झालेली आहे. हे बघा मित्रांनो, प्रत्येक झाडाला असे एक दोन एक दोन फुलं नेमकी येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला दाखवतो एकदम जवळून. हे बघा मित्रांनो, याला एक फुल आहे आणि याला पण एक फुल आहे. अशी नेमकी तर सुरुवात झालेली आहे. तीन ते मतलब सात ते आठ दिवस झालेले आहे फवारून. आपण Adama हे औषध साडेचारशे रुपयाला आणलं आहे आणि एका पंपात पंचवीस मिली टाकायला सांगलं होतं त्याने, त्याप्रमाणे आम्ही टाकलं आहे. तर एका पंपात पंचवीस मिली टाकल्यानंतर फवारलं तर हे बघा मित्रांनो, पूर्ण सोयाबीन झालेली आहे. सोयाबीन म्हणालो, हे फुलं आलेली आहे आणि हिरवीगार झालेली आहे. नक्की फायदा झालेला आहे आम्हाला. तुम्ही पण फवारा आणि बघा सोयाबीनची क्वालिटी. आणि इकडे तर फुलं जरा दिसत आहेतच. हे बघा मित्रांनो, आणि सोयाबीन आहे पांढऱ्या फुलाचं. आमचं याच वर्षी सोयाबीन टाकलेलं आहे. दरवर्षी आमचा कापूस राहतो याने. मी विदर्भातला शेतकरी, हा नवीन चॅनल आहे माझं. तुम्ही नक्की नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हे बघा मित्रांनो,
पूर्ण अशा कळ्या फुलं मुंगाला लागलेले आहे. Adama या औषधाचे पावर बघा, तिकडे पण मुंगा फुलं लागलेले आहे आणि धावडीला पण फायदा झालेला आहे याचा.
आणि बरबटीनं पण येले केलेली आहे बघा. फुलं प्रत्येकाला लागलेले आहे. Adama हे औषध चांगलं आहे. प्रतिपंप पंचवीस मिली जरी टाकला तरी आपल्याला नक्कीच फायदा होतो. बघा, हे आठ दिवसात कळ्या फुलं लागलेली आहे बघा. हे बघा मित्रांनो, Adama हे औषध.